राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राज्यसभेसाठी प्रफुल्ल पटेल हे अधिकृत उमेदवार असतील अशी माहिती सुनील तटकरे यांनी मुंबईत दिली आहे राज्यसभेसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राज्यसभेसाठी कोण जाणार याची उत्सुकता लागली होती दुपारपासूनच मुंबई येथील राष्ट्रवादी कार्यालयात राज्यसभेच्या उमेदवारीसाठी बैठक देखील सुरू होती दरम्यान राज्यसभेसाठी प्रफुल्ल पटेल यांची घोषणा करण्यात आली असून उद्या साडेबारा वाजता प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेसाठी अर्ज भरणार आहे अशी माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कौरजुपणे तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल त्यावेळेला इतर नावांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत चर्चा नावाची होती की काही कारवाईची कारवाई त्यांच्या राज्यसभेत आणि पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालं असताना टर्म त्यांची जी आहे ती पूर्ण जाणं पण अपेक्षित असताना आम्ही जो म्हटला तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते शंभर टक्के त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडारचे झाल्यानंतर ता ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल त्याच्यासाठी जी संमती भारतीय जनता पक्षाची आणि आदरणीय शिंदे साहेबांची घ्यायची आहे ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे उद्या आम्ही दुपारी साडेबारा एकच्या एक आसपास त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज इसको आपण उमेदवारी दिली निकष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी की तरफ से राज्यसभा लिए हमने सांसद प्रफुल्ल पटेल जी हमने तय किया कियाल दर उनका पर्चा भरेंगे जो कुछ टेक्निकल उसके बारे बारे में जो कुछ अड़चनियाँ हैं कोर ग्रुप ने उसके बारे में सारे तफसील में हमने सोचा है और वो सोचने के बाद हमने तो उनको जिम्मेदारी जाए डिस्क्वालीफिकेशन का भी मामला है फैसला है उस बारे में यहाँ कितने आप लगते हैं क्या फैसला देखिए कल का तो आखिर का दिन है तो इसके लिए हम कहाँ देख रहे हैं विधानसभेचे अध्यक्ष उस्कृत ते करत मराठीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने माननीय विधानसभा अध्यक्षांना पंधरा दिवसाची मुदतवाढ दिली होती ती पंधरा फेब्रुवारीपर्यंत होती पंधरा फेब्रुवारीला म्हणजे उद्या विधानसभा अध्यक्षांच्याकडनं निकाल अपेक्षित आहे युक्तिवादाच्या संदर्भामध्ये जे जे काय आमची बाजू कायदेशीरदृष्ट्या मांडायची होती वैज्ञानिक आम्हाला जी काय मांडायची होती ती आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे आम्ही आता उद्या विधानसभा अध्यक्ष आता बरोबर निकाल देतो तांत्रिक मुझें। तांत्रिक गोष्टी

त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी कॅबिनेट दाखल केलेला आहे योग्य वेळेला या संदर्भातली ज्यावेळेला बाजू मांडण्याची वेळ त्यावेळेला ती सूत्र आम्ही पूर्णपणाने कायदेशीर तजवीज ठिकाणी ठेवली सर आपल्या कॅबिनेट दाखल केर्टी सारी टेक्निकल चिजाणी पडे बिलकुल जर सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट इसके में जब सुनावणी लगे का आर फॉर एव्हरीथिंग पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सर्व बाजूचा विचार करत हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आमच्यासमोर दहा नावं होती पक्षाकडे दहा जणांनी उमेदवारी राज्यसभेची मिळावी अशा असेचा विनंती त्या ठिकाणी केलेली होती परंतु या सर्वच गोष्टीचा सारासार विचार करत पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे धन्यवाद जॉर्ज फर्नांडिस यांना